आणि यानंतर आता एक मोठी बातमी समोर येते. Rajan Salवींच्या घरी ACB पथक दाखल झालंय. तर साळवींच्या घरी ACBची झाडाझडती सुरू असल्याची माहिती मिळते. आताची ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. ठाकरे गटाचे नेते Rajan Salvi यांच्या घरी ACB पथक दाखल झालेले आहे. तर साळवींच्या घरी सध्या झाडाझडती सुरू करण्यात आली आहे. एकूणच ठाकरे गटाच्या नेत्यांच्या मागे ईडीची ही पिढा लागलेली आहे आणि आता ACB सुद्धा या ठिकाणी Rajan Salवींच्या घरी दाखल झालेली आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांची चौकशी करण्यात आलेली होती, त्यांच्या कुटुंबांची सुद्धा चौकशी करण्यात आलेली होती आणि सध्याची ही मोठी घडामोड आपण पाहतोय. Rajan Salvi यांच्या घरी ACB पथक दाखल झालेलं आहे आणि त्यांची झाडाझडती त्या ठिकाणी सुरू आहे. तर आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट. Rajan Salvi यांच्या घरी ACBची कारवाई सुरू आहे, झाडाझडती सुरू आहे. त्यामधून आता काय निष्पन्न होतं, काय माहिती मिळते ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मात्र याआधी सुद्धा Rajan Salvi यांची चौकशी करण्यात आलेली होती, त्यांच्या कुटुंबाची सुद्धा चौकशी करण्यात आलेली होती. एकूणच ठाकरे गटाचे जे नेते आहेत त्यांच्या मागे ईडीची ही पिढा लागलेली आहे. सोबतच काही केंद्रीय यंत्रणांमार्फत या ठिकाणी चौकशी सुरू आहे. आता या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अमोल कलये यांच्याकडून. अमोल, काय सांगाल, Rajan Salvi यांच्या घरी ACB दाखल झालेली आहे आणि त्या ठिकाणी झाडाझडती सुरू आहे, काय अधिकचे अपडेट्स या संदर्भात मिळतात?
नक्कीच Rajan Salvi यांच्या घरी जे आहे ते ACBची टीम जी आहे ती दाखल झालेली आहे आणि त्यांच्या घराची झाडाझडती जी आहे ती सुरू आहे. गेल्या वर्षापासून Rajan Salvi यांच्या कुटुंबियांची असेल किंवा Rajan Salvi असेल त्यांची चौकशी जी आहे ती सुरू आहे. अलिबागच्या कार्यालयामध्ये यांची ही चौकशी सुरू आहे आणि आज ACBची टीम जी आहे ती यांच्या घरी दाखल झालेली आहे. Rajan Salvi यापुढे ACBच्या चौकशीला जाणार नाही असं देखील Rajan Salvi यांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे आज जी टीम जी आहे ती Rajan Salvi यांच्या घरी दाखल झालेली आहे.
अगदी नक्कीच धन्यवाद अमोल दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण पाहतोय Rajan Salvi यांच्या रत्नागिरीतील घरी ACBची टीम दाखल झालेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्या घराची झाडाझडती घेतली जाते. यामधून आता काय समोर येतं ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. यासोबतच ठाकरे गटाकडून या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली जाते तेही पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे आपण पाहतोय आदित्य ठाकरेंचे जे निकटवर्ती आहेत सूरज चव्हाण यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे, ईडीनं त्यांना अटक केलेली आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी आपण पाहतोय रत्नागिरीतील Rajan Salवींच्या घरी सुद्धा ACBची धाड पडली आणि त्या ठिकाणी झाडाझडती सुरू आहे.